निलंगा तालुक्यातील अवैध वाळू उपसा, मुरूम आणि मातीचे उत्खनन करणाऱ्या माफियांचा मुख्य गड अर्थात केंद्र म्हणजे शिरोळ, वांजरवाडा आणि गिरकसाळ परिसरातील काही गावे आहेत. ही महसूल विभागालाही माहिती आणि पोलीस प्रशासनाला तर माहिती असणारच, त्यात नवीन काही नाही. पुण्यनगरीचे पत्रकार सलीम पठाण यांच्यावर जीवघेणा हल्ला वाळू माफिया, गौण खनिज माफिया गणेश जाधव करतोय आणि निटूर पोलीस चौकीत बीट अंमलदार साहेब जीवे मारण्याचा प्रयत्न, ते पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करायचं सोडून शक्कल लढवली आणि साधी 107 अशी NC दाखल केली. हे अजबच वाटलं की नाही, पण असंच झालंय. एखाद्या पत्रकाराला जिवंत ठार वाळू माफिया किंवा गौण खनिज माफियांनी केले तर निटूर पोलीस ठाण्यात कोणता गुन्हा दाखल होईल हे सांगता येत नाही. सर्रासपणे त्या भागाचे तलाठी वाचापुरे हे दोन चाकी गाडीवर बसवून आपल्याला कुणीही ओळखू नये यासाठी हेल्मेट डोक्यावर घालून वाळू माफियांना बोलत आहे आणि त्यांच्या डोळ्यासमोर जवळपास 4 ट्रॅक्टर वाळू उपसा करून भरून उघडपणे कुणाचीही भीती न बाळगता बिनधास्तपणे जात आहे. तलाठी साहेब, आपण काम बनता भाडमे जाय जनता अशा विचारांचे असतील तर अशा अवैध धंदे करणाऱ्या वाळू माफियांची मजुरी वाढणारच, कारण महसूल विभागाचा आशीर्वाद आणि त्या भागातल्या काही पोलिसांचा अभय असल्याने एकतर्फे कागद तो दुसरीतर्फे खाकी, मग कशाची भीती असणार आहे. उपविभागीय अधिकारी शरदजी झाडके सर आणि तहसीलदार प्रसादजी कुलकर्णी सर, आपल्याला पुरावा पाहिजे ना, कुठं काय चाललंय ते व्हिडिओ किंवा फोटोज आम्हाला पाठवा, आम्ही कारवाई करू. घ्या एवढे पुरावे, बक्कळ झाले का अजून देऊ? छावा संघटनेच्या मागण्या 3 आहे, मान्य करा, अन्यथा निटूर सर्कलमधील अवैध धंद्यावाल्यांच्या घटनास्थळी दाखल होऊन कार्यकर्त्यांसह लाईव्ह स्टिंग ऑपरेशन करण्यात येईल. पहिली मागणी, पत्रकार सलीम पठाण यांच्यावर जीवघेणा हल्ला करणाऱ्या आणि भर चौकात तुला फाडून टाकतो अशी धमकी देणाऱ्या गणेश जाधव या वाळू माफियावर तातडीने पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा. दुसरी मागणी, त्या गावगुंड वाळू माफिया गणेश जाधव याला तात्काळ अटक करण्यात यावी. तिसरी मागणी, शिरोळ गिरकसाळ या परिसरातील अवैध वाळू उपसा, माती, मुरूम उत्खनन करणाऱ्या बोटी, पोकलेन, हायवा, ट्रॅक्टर, JCB तात्काळ महसूल विभागाने किंवा तहसीलदार उपविभागीय अधिकारी महोदयांनी कारवाई करून ताब्यात घ्यावे, अन्यथा छावा आपल्या स्टाईलने आक्रमक पवित्रा घेऊन तीव्र आंदोलन करत स्टिंग ऑपरेशन करून अवैध धंदे करणारे आणि अधिकारी तसेच महसूल विभाग यांची हातमिळवणी याचा पर्दाफाश केल्याशिवाय शांत बसणार नाही. कायद्याचे संरक्षण करणारे जर वाळू माफियांना पाठीशी घालत असतील तर शेवटी पत्रकारांनी तर सगळं छुप्या गोष्टी बाहेर काढतीलच, त्याबरोबर छावा संघटना सुद्धा कुणालाही पुन्हा सोडणार नाही. सगळे धागेदोरे, चेरीमेरी, कॉल डिटेल्स, व्हॉइस कॉलिंग कोण कोणाला किती वेळा केले हे पितळ उघडं केल्याशिवाय छावा संघटना दम घेणार नाही हे लक्षात राहू द्या, असे स्पष्टपणे मत छावाचे दास साळुंके यांनी मांडले आहे.
पुरावा ट्रॅक्टर, तलाठी महोदय उपसा करतानाचे चित्रीकरण हे सर्व पत्रकाराला मी दिले आहे. अजून बऱ्याच गोष्टी आहेत, कारवाई करावी अन्यथा सगळंच बाहेर येईल. साहेब निर्णय तुम्ही घ्या, कारवाई का? वाळू माफियांना अभय? छावा आपल्या स्टाईलने आंदोलने घटनास्थळी दाखल होऊन स्टिंग ऑपरेशनसाठी सज्ज आहेतच, असे तुळशीदास साळुंके यांनी APN Maharashtra news आणि पत्रकारांना बोलताना सांगितले आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय छावा. आज आपल्या शिरोळ वांजरवाडा येथे आपले पत्रकार बंधू सलीम पठाण याच्यावरती वाळू माफियांनी जीव घेणे हल्ला केला. त्या निषेधार्थ आपण आज विभागीय कार्यालय या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. सर्व पत्रकार बंधूंनी आपण त्याचा निषेध सुद्धा केलेला आहे. पण एवढ्यावरती न थांबता आत्ताच आपल्या हाती काही व्हिडिओ सापडलेले आहेत व फोटो सापडलेले आहेत. सर्रासपणे त्या गावातील तलाठी असेल किंवा मंडळ अधिकारी असेल किंवा महसूल प्रशासन असेल, हे सर्रासपणे ट्रॅक्टर असतील, टिप्पर असतील यांना पाठवत असताना तलाठी हा हेल्मेट घालून त्यांना पाठीशी घालत आहे. पैसे घेऊन सर्रासपणे वाळू, गौण खनिज हे पाठवत आहे. यामध्ये या तलाठ्याच्या व महसूल प्रशासनाच्या पाठीमागे आहे तरी कोण? यांना बळ येतं तरी कोण, कुठून? त्यामुळे अशी सर्रासपणे हे वाळू माफिया ह्या सर्व जबाबदारी पार पाडण्याचं कारण म्हणजे फक्त आणि फक्त पोलीस प्रशासन व महसूल प्रशासन त्याच्या पाठीमागं आहेत, म्हणून असले जाधव सारखे हे हरामखोर असं पठाणसारख्या पत्रकारावरती भ्याड हल्ला करतायत व तसेच आपले पठाण साहेब यांना खुपसून टाकतो, मारतो, ट्रॅक्टर घालण्याची धमकी देतात व ट्रॅक्टर घातले होते ते ट्रॅक्टर पासून बाजूला झाले म्हणून त्यांचा आज जीव वाचला. पण एवढ्यावरती न थांबता आपण प्रशासनाने लवकरात लवकर त्या जाधवला अटक केलं पाहिजे, त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. अन्यथा अखिल भारतीय छावा संघटना रस्त्यावर उतरून दांडका हातात घेऊन त्यांना नीट केल्याशिवाय थांबणार नाही. फक्त आम्ही कारवाया किंवा निवेदन देऊन थांबण्यातली संघटना नाही, आम्ही अण्णासाहेबाचे छावे आहोत. रस्त्यावर उतरून अशा हरामखोरांना नीट केल्याशिवाय राहणार नाहीत. पण पोलीस प्रशासनाने कुठेतरी 107ची कारवाई करून आपल्या पठाण साहेबांना घरी पाठवून देतात, कारण हे यांचे लागेजोगे आहेत, यांना हप्ते आहेत, म्हणून या सगळ्या गोष्टी घडत आहेत. आत्ताच तलाठी हा हेल्मेट घालून पैसे घेताना व वाळूचे ट्रॅक्टर पाठवताना आपल्या हाती व्हिडिओ लागलेले आहेत, फोटो लागलेले आहेत. माननीय शरदजी झाडके साहेब, आपण यामध्ये कठोरात कठोर कारवाई करावी, अन्यथा येत्या 2 दिवसात छावा संघटना रस्त्यावर उतरून अशा हरामखोरांना कठोरात कठोर कारवाई होईपर्यंत थांबणार नाहीत व ह्या जाधववरती खंडणीचा गुन्हा किंवा जीवे मारण्याची गुन्हा दाखल झाल्याशिवाय आपली संघटना थांबणार नाही याची नोंद घ्यावी. अन्यथा छावा संघटना कायदा व सुव्यवस्थेचं भान न ठेवता हातात कायदा घेईल व अशा जाधवना नीट केल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय छावा.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.